आज स्वयंपाकाचा कंटाळा आला होता म्हणून मुगाच्या डाळीची खिचडी करायची ठरवली. त्यासाठी हे तांदूळ आणि डाळ असे भाजून घेतले. हे बघा, हे असे तांदूळ आणि डाळ भाजून घेतले. फोडणीसाठी दोन चमचे तूप घातलं, जिरे मोहरी घातली, कढीपत्ता घातला, नंतर कांदा घातला, नंतर याच्यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा आहे. लसूण मी मोठा मोठा ठेचून घेतलाय. मध्ये दोन हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आणि हा गरम मसाला आणि धने जिरे पावडर आहे. हे एक अर्धा मिनिट परतलं की याच्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटो बारीक चिरून घेतलाय. आणि आता याच्यामध्ये तांदूळ आणि डाळ भाजून घेतलेले घालायचे आहेत आणि हे मिक्स करायचं आहे. थोडीशी हळदपूड टाकायची आणि आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपल्याला पाहिजे तेवढं घालायचं. आणि ही अन्नपूर्णा वनस्पतीची पानं आहेत, याच्यामुळे खिचडीला वास खूप छान येतो. आणि आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून दहा मिनिटं शिजवून घ्यायचं. तयार आहे मस्त अशी चमचमीत मूग डाळीची खिचडी.
बघा किती छान झाली आहे खिचडी. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.